नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट आहे याची पूर्ण डिटेल्स देणार आहे आणि म्हणजे कोणत्या कोणत्या आंतरमशागतीसाठी साधने उपलब्ध आहेत हे पण सांगणार आहे. तर सुरुवात करू आपलं जे बाहेर आहे त्याच्यापासून. हे आहे जाधव लिलँडचं रोटावेटर. 2 वर्ष वॉरंटी असलेलं रोटावेटर आहे हे आणि झिरो व्हायब्रेशन आहे एकदम. तुमच्या जॉन डिअर, अर्जुन सर्व ट्रॅक्टरला चालतं. 5 फुटे आहे, 5.5 फुटे आहे, पाहिजे त्या साईजमध्ये उपलब्ध आहे आपल्याकडं. परत विशेष म्हणजे आपल्याकडं पॉवर विडरसाठी लागणारी ट्रॉली पण उपलब्ध आहे, पाहू शकता ही. तर या मधात अजून छोटे छोटे अवजार दाखवतो. हे पाहू शकता, हे आहे आपलं हात कोळप, जे की शेतकऱ्यांना भुईमुंग वगैरे कोळपणीला एकदम हात कोळप चांगलं आहे, हे लाईट वेट. हे पाहू शकता, हे सिंगल दांडीचं आहे, हे पण चांगलं आहे आणि एकदम आपण रेट रिजनेबल देतो. परत त्याच्यामध्ये पाहू शकता कडबा कुट्टी, किसान टूलची कडबा कुट्टी आहे, प्युअर कॉपर वाइंडिंग मध्ये मोटर आहे किंवा तुम्ही ऑरमध्ये इंजन बी घेऊ शकता. कन्व्हर्टर बेल्ट आहे याला, ह्या बेल्टमुळे ऑटोमॅटिक मधात ओढतं. आणि परत आपल्याकडे पॉवर विडर चालू होते तर 7 HP पासून. हे पेट्रोलमध्ये माय जिओचं आहे, हे पण 7 HPचं, हे पण 7 HPचं आहे. परत 9 HPचं पॉवर विडर आहे हे माय जिओ कंपनीचं, अनुदानास पात्र आहे हे दोन्ही पॉवर विडर आणि हे पण पॉवर विडर डिझेलमध्ये येतं हे 9 HPचं. याला हायड्रोलिक वखर पण बसू शकता तुम्ही, कापसात कुळवणी वगैरे सगळं करतं ते वखर, हायड्रोलिक आहे हे पाहू शकता. हे असं खालीवर होतं. CNC cutting मध्ये हे पण एकदम ब्रँडेड वस्तू आपल्याकडं, हे पाहू शकता. परत बटन स्टार्ट आहे, ह्याला स्विच पण आहे 9 HP ला. परत सिंगल ब्रेक, इथं बॅक रोटर पण बसू शकता. तर हे पाहू शकता, हे आहे आपल्या साथी अवजार वखरणीसाठी स्पेशल पॉवर विडरसाठी आणि हे आहे टिलरसाठी, जे की तुमचे VST असेल किंवा किर्लोस्कर असेल, विजय असेल, सगळ्याला हे अवजार बसतं. याच्या साहाय्याने तुम्ही मल्चिंग, पाळी, मोगडा, कोळपे, पेरणी सगळं करू शकता. चला या तुम्हाला अजून दाखवतो. जे शेतकऱ्यांसाठी दूध उत्पादक शेतकरी त्यांना एकदम हेवी मधली आहे, ह्याच्यावर दगड घातली तरी त्या कडबा कुटीला काहीच होणार नाही. हे पाहू शकता, हिची जाडी एकदम मजबूत आहे, हे पाहू शकता. मटेरियल पण एकदम कडक दिलेलं आहे, हे बघा जाडी एकदम. परत त्याच्यामध्ये हे पाहू शकता आपला हायड्रोलिक वखर आहे, एकदम टॉप क्वालिटीचा आहे, CNC cutting मधलं आहे. हे पाहू शकता टोकन यंत्र आपल्याकडे पॅड क्रॉप व्हॉल्युवन बिर्ला कंपनीचे टोकन यंत्र आधी अगदी होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहेत. परत ह्याच्यामध्ये इंजन पण आहेत स्पेशल, हे पाहू शकता रसवंतीसाठी कशासाठी इंजन लागले तर. परत ह्याच्यामध्ये STP सुद्धा आहे फवारण्यासाठी, एकदम परफेक्ट कंपनीचा BIS engine असलेला नामांकित कंपनीचा. परत हे पाहू शकता हे STP वगैरे आहेत यात, कडबा कुट्ट्या वगैरे. परत ह्याच्यामध्ये STP सुट्टा पण भेटेल तुम्हाला ह्याच्यामध्ये. तर भारतात आतापर्यंत पेट्रोलमध्ये 8 HP कुणाकडेच नाही आहे. आपल्याकडे 8 HP perfect कंपनीचं विथ BIS इंजिनमध्ये, जे की गव्हर्नमेंट थ्रू चेक करून येतं इंजिन. परत हे 9 HPचं पॉवर विडर आहे, ह्याला बॅक रोटर जोडलेलं आहे. बॅक रोटरमध्ये रिव्हर्स फॉरवर्ड येणार आहे तुम्हाला. परत ह्याच्यामध्ये ॲटो क्लच येणार आहे, परत सिंगल ब्रेक येणार आहे आणि एकदम मजबूत असलेला भारतातील पहिला पॉवर विडर आहे हा. हे पाहू शकता, गार्ड वगैरे एकदम विषय टॉपचा डायरेक्ट, कारण इंजन पण 9 HPचं आहे, भरपूर ताकद आहे. वायमाचं ओरिजिनल इंजन आहे याला आणि सेल्फ स्टार्ट मशीन आहे. परत हे आहे सराची कंपनीचं इंजन मशीन, त्याला सराचीचं इंजन येतं, पाहू शकता. हे पण एकदम चांगलं आहे. 10.5 HPचं आहे हे, म्हणजे 10 HPचं. तर पाहू शकता. परत आपल्याकडे लोखंडी चाकं सुद्धा उपलब्ध आहेत, हे पाहू शकता, जर शेतकऱ्यांना लागले तर. हे बघा, परत त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये हे पाहू शकता. 4-10 मध्ये पण आपल्याकडे भरपूर टायर स्टॉक शिल्लक आहे, पाहू शकता 4-10चे टायर. परत हे जर नसले पाहिजे तर आपल्याकडं हे पाहू शकता, ही 5-12 साईज आहे, 5-12 मध्ये येतं. चला या, ही टायर साईज आहे 5-10, हे पाहू शकता. ओरिजिनल तुम्हाला एकदम मोठ्या पिकअपच्या एवढी हेवी रिंग ह्याला दिलेली आहे. हे 5-10चं टायर आहे.